वैशाख पौर्णिमेला करायचे तीन प्रभावी उपाय, ज्यामुळे इच्छापूर्ती, धनप्राप्ती आणि लक्ष्मीप्राप्ती नक्कीच होऊ शकेल. पहिला उपाय, रात्री चंद्रोदयानंतर माता लक्ष्मीची पूजा करावी, तुपाचा दिवा लावावा, कमळाचे फूल अर्पण करावे आणि ओम श्रीम ह्रीम श्रीम हा मंत्र एकशे आठ वेळा जपावा. दुसरा उपाय, श्रीयंत्राला हळद कुंकू लावून चंद्राच्या प्रकाशात ठेवावं आणि ओम नमो भगवती लक्ष्मी या मंत्राचा एकवीस वेळा जप करावा. यामुळे धनप्राप्तीचे मार्ग मोकळे होतात. तिसरा उपाय, चांदीचं नाणं आणि तांदूळ लक्ष्मी मातेसमोर ठेवून धनम देही असा मंत्र अकरा वेळा म्हणावा. हे तांदूळ तिजोरीत ठेवावे, यामुळे धनवृद्धी होण्यास नक्कीच मदत मिळेल. हे उपाय वैशाख पौर्णिमेला नक्की करा. लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर कायम राहील. रील आवडली असेल तर लाईक करा आणि फॉलो करायला विसरू नका.